अहमदनगर नेवासा तालुका भेंडा येथे महापारेषण कंपनीचे अधिकारी यांनी बेकायदेशीरपणे दबाव तंत्र वापरून आणि खोट्या केसेसचा भडीमार करून आणि वृत्तपत्राद्वारे सामाजिक आणि मानसिक आर्थिक छळवणूक केली आहे. त्याचप्रमाणे वेळोवेळी अर्ज देऊनही महसूल अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांनी खोट्या केसेस दाखल केल्या. जगणं नकोसं केलंय. जिल्हाधिकारी येथे आत्मदहन करत असताना पोलिसांनी त्यांच्या आधी त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात त्या शेतकऱ्यांनी बोललंय. त्यामुळे सदरच्या अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येस प्रवृत्त झालेलो आहोत. महापारेषण कंपनीचे अधिकारी यांनी सदर सौंदाळा ते विश्वबिंड प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहण भूसंपादन केलं नाहीये. उलटपक्षी आमचं जगण्याचे अधिकार हिरवून घेण्याचा बेकायदेशीर प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे आम्ही सदर आत्महत्येस प्रवृत्त झालोय. सदरचे आत्महत्येपासून परावृत्त होण्याकामी आमच्या खालीलप्रमाणे मागण्या आहेत. आमच्यावरील पारेषण कंपनीनं केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मौजे सौंदाळा येथे 220 kV महापारेषण कंपनीने याचं सबस्टेशनचं प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बेकायदेशीरपणे तो प्रकल्प आमच्या शेतात उभा करत असल्यामुळं बेकायदेशीरपणे नेवाशाच्या पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी जे आहेत इथले महसूलचे श्रीनिवास अर्जुन यांनी खोटी ऑर्डर करून त्याचा आधार घेऊन राकेश वाला आणि धनंजय जाधव हे जे आहेत हे माझ्या कुटुंबातल्या लहान लहान मुलावरती गुन्हे दाखल करतायत. शिवाय याचा 1 रुपयाचा मोबदला देखील माझ्या कुटुंबाला यांनी दिलेला नाही. जर मोबदला यांनी रुपया दिला असता तर मी मान्य केलं असतं. शेतीत बळजबरीनं अतिक्रमण करतायत, अतिक्रमण करून पोलीस गुन्हे नोंदवतायत. आणि मग या गोष्टीचा जेव्हा इतका अतिरेक झाला, एकदम कल्पनेच्या पलीकडे गेल्यानंतर शेवटी मी दोन वेळेस माझ्यावरती गुन्हे दाखल केले आणि याचा अतिरेक झाल्यामुळं मी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आणि तो दिवस आज उजाडला आहे.
पोलिसांनी पकडलं.